Anjangaon Surji येथे केंद्र सरकारने एकाच महिन्यात दोनदा केलेल्या घरगुती उपयोगी गॅस दरवाढीच्या धोरणाच्या विरोधात राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे अंजनगाव सुर्जी महिला विंगने दरवाढीचा प्रतिकात्मक आंदोलन केले. अंजनगाव सुर्जी आक्रमकपणे चक्क शहराच्या मुख्य मार्गावरील बसस्थानक चौकात जिल्हाध्यक्ष संगीता ठाकरे यांच्या नेतृत्वात भर चौकात चूल पेटवून भाकरी तयार करून भाववाढीचा जाहीर निषेध केला. तर या घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरचे दरवाढीने सामान्य जनांचे कंबरडे मोडले जाणार आहे. आता चुलीवरच स्वयंपाक केल्याशिवाय पर्याय नाही म्हणून हे आंदोलन छेडले जात असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस महिला विंगने केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी करून केंद्र सरकारने केलेल्या गॅस भाववाढ विरुद्ध आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात केले जात असून अंजनगाव सुर्जी येथे शहराध्यक्ष मीना कोल्हे यांनी आयोजित केले होते. यावेळी पंतप्रधान सर्वसामान्य महिला ज्या चुलीवर स्वयंपाक करतात आणि चुलीवर स्वयंपाक करताना मी पाहिले आहे, त्यांचे डोळे व आरोग्याची हानी झाली म्हणून पाहिले आहे, असे म्हणत महिलांविषयी आपुलकी दाखवत उज्ज्वला गॅस योजनेच्या सामान्य जनतेस समर्पित करीत प्रसिद्धी केली. परंतु सध्या स्थितीत या दरवाढीचे चुलीचे उपयोग करणारे महिलांचे आरोग्य, त्यांचे अधू होणारे डोळे पंतप्रधान यांनी डोळसपणे पाहावेत आणि दरवाढ मागे घ्यावी, असे मत महाराष्ट्र प्रदेश सदस्य स्मिता लहाने यांनी व्यक्त केले. आंदोलनात निलिमा कडू, ममता हुतके, सुनंदा सरोदे, साधना कोकाटे, स्मिता घोगरे, सरला इंगळे, अरुणा गावंडे, उज्ज्वला मिरगे, ममता हुतके, संगीता डोंगरे, संजय चोपडे, प्रशांत ठाकरे, umesh टाक, नंदू रेखाते, सागर साबळे, राजेंद्र बारबदे, सुनील कोकाटे, सागर हुरबडे, सुनील कोकाटे, मोहम्मद फयुमुद्दीन, नगरसेवक शेख रहीम, सुभाष गोळे, महादेवराव राऊत, संदीप शर्मा उपस्थित होते. रवींद्र वानखडे, Vidarbha News, Anjangaon Surji.